संगत हा आपल्या आयुष्यातील फार महत्त्वाचा एक भाग आहे. म्हणून संगत महत्त्वाची आहे. संगत जर चुकली तर मात्र आपल्या आयुष्याची पूर्णपणे बरबादी झाली समजायचं. संगत चांगल्याची करा. संगत करायला दुर्योधन चुकला, आयुष्यभर नरकात जाऊन पडला. संगत अर्जुनाने केली फक्त एकाची, त्या भगवान श्रीकृष्णाची, विजय मिळवला. मग संगत फार महत्त्वाची आहे. मी तर असं म्हणेन, एखाद्या वेळेला तुम्हाला जर संगत कळत नसेल, काही माणसं म्हणतात आम्हाला माणसंच ओळखता येत नाहीत, त्यामुळं आमची फसगत झाली. संगत करायला चुकला ना, खेळ खल्लास. म्हणून तुम्हाला जर माणसं ओळखायला येत नसतील तर वन मॅन शो, एकटं जगा, पण निर्लज्जाची मूर्खाची मुळीच संगत करू नका, नाहीतर आयुष्य पूर्ण उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून संगत सज्जन की करो तो हो गई दो दो बात, संगत गधे की करो तो खा गई दो दो लात. म्हणून संगतीवर फार मोठं जीवन अवलंबून आहे. म्हणून संगत चांगल्याची करा, सुखी जगाल.